आज पत्रकार परिषदमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिला सक्षमीकरणासाठी कुठेही कमी पडणार नाही, महिलांच्या सुरक्षेचा परिपूर्ण विचार केला जाईल. तसेच येणाऱ्या निवडणुकीमध्ये मुंबईच्या महापौर भाजपचा होणार, कारण भाजपची ताकद मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे तीन पक्षातून भाजप सर्वाधिक मोठा पक्ष जात आहे. तसेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे देखील कौतुक केले, कारण भारताचे समीकरण आता बदल होणार आहे. तसेच देश विकसित होण्याची होण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या महापालिकांनी आर्थिक बाबत आत्मनिर्वाह व्हायला पाहिजे, असा आग्रह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सातत्याने राहिला आहे. पंतप्रधानांच्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत पिंपरी चिंचवड महापालिकेने हरित कर्जरोख ग्रीन बाँड इश्यू केले. या बॉन्डला नागरिकांच्या व गुंतवणूकदारांचा चांगला प्रतिसाद मिळाला आहे. असे अनेक विषयांवर मुख्यमंत्र्यांनी आज महिला समीकरणाच्या व महाराष्ट्राचं समीकरण लवकरात लवकरात मोठा बदल होणार असं सांगितले.
महिलांकरता देखील आपल्याला कल्पना आहे की मोदी सरकारने नारी शक्ती वंदन अधिनियम पारित केला, ज्याच्या अंतर्गत दोन हजार एकोणतीस पासनं लोकसभेत आणि विधानसभेमध्ये तेहतीस टक्के महिला खासदार आणि आमदार असणार आहेत. संरक्षण दलामध्ये महिला अधिकाऱ्यांसाठी कायमस्वरूपी कमिशन हे उभं केलं. सैनिकी शाळा आणि एनडीए मध्ये मुलींना आणि महिलांकरता प्रवेशाचे द्वार खुले केले. नियंत्रण रेषेवरही पहिल्यांदा महिलांची तुकडी ही त्या ठिकाणी तैनात करण्याचं काम करण्यात आलं. आज आपण पाहतोय, जगामध्ये सर्वात जास्त पायलट हे भारतामध्ये आहे आणि आपल्या भारताचा जो काही सेक्स रेशिओ आहे तो पहिल्यांदा असा झालेला आहे की हजार पुरुषामागे एक हजार वीस महिला. त्यामुळे बेटी बचाव बेटी पढाव याचं प्रत्यंतर आज आपल्याला भारतामध्ये पाहायला मिळत आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेमध्ये तीन पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी महिलांना लाभ मिळालाय. प्रधानमंत्री ग्रामीण आवासमध्ये त्र्याहत्तर टक्के जी काही घरं आहेत ती महिलांच्या नावाने आहे. उज्ज्वला योजनेत दहा पॉईंट तेहतीस कोटी एलपीजी कनेक्शन आहे. सुकन्या समृद्धी खात्यामध्ये चार पॉईंट दोन कोटी आमच्या महिला आहेत, ज्यांना तीन लाख कोटी रुपये त्यांच्या खात्यामध्ये मोदीजींनी दिले आहेत. लखपती दिदी तीन कोटी आता लखपती दिदी या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. महाराष्ट्रातही आपण एक कोटी लखपती दिदी बनवण्याचा निर्णय केलाय. त्यातले पन्नास लाख यावर्षी आपले पूर्ण होतील.
पन्नास हजारहून अधिक स्टार्टअप्समध्ये आता महिला संचालक आहे आणि भारत दोन हजार चौदा साली स्टार्टअपच्या इकोसिस्टीममध्ये कुठेही नव्हता, आता जगातली दोन नंबरची सगळ्यात मोठी स्टार्टअप इकोसिस्टीम भारत झालेला आहे. तीन तलाकमुळे मुस्लिम महिलांकरता एक समाज सुधारणेचं दार उघडण्यात आलेलं आहे. जवळपास नव्वद लाख महिलांचे बचत गट हे तयार करून दहा कोटी महिलांना त्याच्यामध्ये एंगेज करण्याचं काम हे मोदी सरकारने केलं आहे. पगारी मातृत्व रजा बारावरनं सव्वीस आठवडे केली आहे. सरकारी शाळांमध्ये नऊ पॉईंट आठ कोटी प्रसाधन गृह मुलींकरता बांधण्यात आलेले आहेत. माता मृत्यू दर एकशे सदुसष्ट होता, तो ऐंशी वर खाली आलेला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात महिलांकरता मोदी सरकारने काम केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.